नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट, मऊ, लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी अवघ्या 3 साहित्यात ही नारळाची बर्फी पाहणार आहोत. तिला बर्फी किंवा खरवस तुम्ही काही म्हणू शकता. तुम्ही त्याला काय नाव द्याल मला हे कमेंट करून सांगा. अतिशय टेम्पटिंग आणि चविष्ट लागते, बनवायला अतिशय सोपी आहे. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. ह्या नारळी पौर्णिमेला बरीच जण नारळी भात, ओल्या नारळाच्या करंज्या बनवतात, पण ही नक्की एकदा मिठाई करून पहा. अतिशय पाहू शकता मऊ लुसलुशीत अशी आहे, तोंडात टाकताच विरघळते, बनवायला सोपे आहे. अवघ्या 3 साहित्यामध्ये झटपट तयार होते. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक नारळ फोडून त्याचा जो ब्राऊन कलरचा भाग असतो तो काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे तुकडे तुम्हाला ही मोजून दाखवते. बऱ्याच वेळा नारळ एक लहान मोठा असतो, तर ह्या कपाने 2 कप हे तुकडे घेतलेले आहेत. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे आणि छान पेस्ट करण्यासाठी त्याच कपाने 1 कप पाणी ओतून छान बारीक पेस्ट करून घेणे. ह्या नारळापासून आपल्याला दूध पाहिजे आहे. तर इथे पाहू शकता ही सर्व पेस्ट आपल्याला चाळून घ्यायची आहे. चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतल्यावर आपण हे जे काही मिश्रण किंवा दूध जे आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे थोडंफार पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालेल, पण छान यातील नारळाच्या चोथ्यातील सर्व दूध काढून घेणे आणि जो चोथा शिल्लक राहिला आहे त्यामध्ये बऱ्यापैकी अजून नारळाचे दूध आहे, त्यामुळे तुम्ही त्यापासून अजूनही दूध काढू शकता. तर किंवा तो चोथा तुम्ही मसाल्यामध्येही वापरू शकता. तर इथे पाहू शकता इथे मी पुन्हा एकदा कपाने मोजून घेत आहे, ज्यामध्ये आपण हे मिश्रण शिजवणार आहोत. त्या पॅनमध्ये आपण हे नारळाचे दूध पुन्हा एकदा गाळून घेणार आहे, कारण ती चाळण जरा मोठे होल होते, पण ही चहाच्या गाळणीने अतिशय मऊसूद असे आपल्याला दूध मिळेल. नारळातील जो काही चोथा असेल तो बाहेर पडेल. जर तुमच्याकडे रेडीमेड नारळाचे दूध असेल तर तिथेही ते तुम्ही 2 कप घ्या. तर ह्यामध्ये मी आरारूट पावडर टाकणार आहे, जेणेकरून ही बर्फी उपासालाही चालेल. तर इथे 2 चमचे आरारूट पावडर घेतले आहे. तुम्ही त्याच जर मेजरिंग कप वापरणार असाल तर 2 कप दुधाला पाव कप आरारूट पावडर वापरा. इथे आरारूट पावडरच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. जे नारळाचे दूध आहे ते ह्यामध्ये थोडेसे टाकून याची छान एक पेस्ट करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट बाजूला ठेवून हे दूध आहे ते आपण गॅसवर ठेवूया. छान आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर हे दूध गरम होत असताना ह्यामध्ये मी पाऊण कप साखर टाकलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
तर इथे साखर आपल्याला छान विरघळून घ्यायची आहे. तिथे गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवलेली आहे. साखर इथे पाहू शकता छान विरघळलेली आहे. तर इथे आपण जी आरारूट पावडरची पेस्ट केली आहे ती गाळून घेणार, जेणेकरून गाठी काय असतील तर त्या चाळणीतच शिल्लक राहतील. तर इथे गॅसची फ्लेम तुम्ही बंद करून जर मिश्रण हे मिक्स केले तरी चालेल, जेणेकरून ह्या आरारूटच्या पेस्टची गाठी होणार नाही याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता सर्व पेस्ट ह्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. एकसारखी पेस्ट आपली ही बनली पाहिजे. तर हे मिश्रण छान असे दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. जसजसे हे मिश्रण शिजत जाते तर तसे पाहू शकता हे मिश्रण हलके ट्रान्सपरंट असे दिसते. ह्या बर्फीला जर तुम्हाला वेगळा रंग द्यायचा असेल तर इथे तुम्ही रंगाचा वापर केला तरी चालेल, पण मी ही अशीच प्लेन ठेवणार आहे. तर इथे पाहू शकता हळूहळू आपले हे मिश्रण दाट असे होत आहे. तर हे मिश्रण हलके छान दाटसर झाल्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. पण पुन्हा एकदा दाखवते ह्याचं टेक्स्चर छान एकसारखी तार अशी पडली पाहिजे. जसजसे हे मिश्रण तुम्ही गरम करत जाल तर तसे हे दाटसर होईल. जास्त दाटसर झाले तर बर्फी आपली खूपच दाट होईल, तर जास्तही मिश्रण शिजवू नका किंवा कच्चेही ठेवू नका. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे असे बबल्स यायला लागले की आपले मिश्रण तयार आहे असे समजा. आणि पाहू शकता चमच्याने छान हे जे ड्रॉप पडत आहे, रिबीन कन्सिस्टन्सी ही झालेली आहे. तर आपण ही बर्फी ह्या काचेच्या बाउलमध्ये सेट करणार आहोत. तर ह्या बाउलला थोडीशी मी तूप लावून घेत आहे. तुम्ही कोणताही टेन वापरला तरी चालेल. इथे मी गोल कलरचा राऊंडचा बाउल घेतलेला आहे. तुम्ही स्क्वेअर, ट्रायंगल कोणताही घेऊ शकता. आणि हे मिश्रण इथं पाहू शकता छान यामध्ये ठेवून आपल्याला असेच फ्रीजच्या बाहेर 2 तास थंड करून नंतर फ्रीजमध्ये 2 तास अतिशय थंड करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपण सुरुवातीला तूप लावल्या कारणाने ह्याला आपल्याला वेगळी करण्याची गरज नाही, आपोआप हे मिश्रण बाउलपासून सेपरेट झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि छान हे थंडगार अशी सर्व करत आहे. तुम्ही डेझर्ट म्हणून वापरू शकता. तर छान नारळाचे काप, चेरी, पिस्त्याचे काप, तसेच काही गुलाब पाकळ्यांनी मी ही बर्फी किंवा तुम्ही याला खरवसी नारळाचा म्हणू शकता. तुम्ही काय नाव द्याल मला हे कमेंट करून सांगा. तुम्हाला हे मी कटही करून दाखवते. अतिशय मऊ लुसलुशीत असे ही नारळाची बर्फी तयार झालेली आहे. अवघ्या 3 साहित्यात ही बर्फी अतिशय टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला फ्लेवरमध्ये वेगळ्या पाहिजे असेल तर तुम्ही इथे वेलची इसेन्स किंवा वेलची पावडर, व्हेनिला इसेन्स काही वापरू शकता. तिथे पाहू शकता टेक्स्चर अतिशय मऊ लुसलुशीत आहे, तोंडात टाकताच विरघळते. नक्की एकदा ट्राय करा ह्या नारळी पौर्णिमेला. रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.